मित्रांनो, मगर हा असा एक प्राणी आहे जो खूप भयंकर असा आहे. अतिशय शांतपणे शिकारीची वाट बघत असतो आणि योग्य वेळी योग्य संधी साधत हल्ला करण्याचा त्याच्याकडे गुण असतो. मगर पाण्यातील धोकादायक प्राण्यापैकी एक असा आहे जिच्या हल्ल्यातून भले भले प्राणी देखील वाचत नाहीत. त्यामुळे मगर पाहणं तर दूरच, नाव जरी घेतलं तरी मनात एक भीती निर्माण होते. मगरीने प्राण्यांची शिकार केल्याचे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील, पण आता एक सोशल मीडियावरती मगरीचा व्हिडिओ viral होत आहे. तो पाहिल्यानंतर अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. मित्रांनो, कधी कधी जास्त हुशारपणा देखील अंगाशी येऊ शकतो, तरी देखील लोक असं काही कृत्य करतात ज्यामुळे त्यांच्या जीवावर देखील बेतू शकतं. मगर किती खतरनाक असते हे माहीत असताना देखील तरी लोक या मगरीला हलकीच घेतात आणि त्यांच्याशी खेळायला लागतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यात एका व्यक्तीला मगरीशी खेळणं चांगलंच महागात पडलेलं आहे. नेमकं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक व्यक्ती स्टंट करण्यासाठी मगरीच्या जबड्यात डोकं ठेवत असल्याचं दिसतंय. मगरीच्या जबड्यात माणसाने आपलं डोकं टाकताच ती लगेच आपले तोंड बंद करते आणि आपले दात माणसाच्या डोक्यात घालू लागते. मगरीने आपला जबडा बंद करताच तो व्यक्ती जोरजोरात ओरडू लागतोय. हे पाहून त्याचे मित्र त्याला वाचवण्यासाठी त्याच्याकडे धावलेत आणि जबरदस्तीने मगरीचे तोंड उघडण्याचा प्रयत्न देखील करतायत. अशावेळी त्या व्यक्तीला तीव्र वेदना होत असताना मगर आपला जबडा उघडत नसल्याचे पाहायला मिळते आणि त्या व्यक्तीला धरून राहते. हे भयानक दृश्य पाहून लोकही घाबरलेले आहेत. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ सहा लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे आणि सत्तावीस हजार लोकांनी लाईक देखील केलेला आहे. पुढं त्या व्यक्तीच्या स्थितीबद्दल मात्र तो अद्याप जिवंत आहे की नाही हे मात्र कळू शकलेलं नाही. मित्रांनो, असं जीव घेणं धाडस करू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.